नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता मिळालेली आहे. तसेच मित्रांनो, ही ई के वाय सी आपण घर बसल्या एकदम सोप्या पद्धतीने पद्धतीने लॅपटॉपवरून आपल्या मोबाईलवरून ही ई के वाय सी करण्याच्या काही सोप्या स्टेप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, ई के वाय सी ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी करता येईल ही आपण एक एक छोट्या छोट्या स्टेप्समध्ये हे माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहिती, संपूर्ण हा जी आर हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत. तर हा जी आर आहे मित्रांनो. तर असा जी आर तुम्ही संपूर्ण इथे पाहू शकता. महिला व बालविकास विभागाअंतर्गत हा शासन निर्णय आहे मित्रांनो, की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभाव प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा संपूर्ण जी आर इथं पाहू शकता मित्रांनो. तसंच यामध्ये लाभाची रक्कम आता ही जमा करण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, पुढे पाहू शकता की यामध्ये ई के वाय सीच्या संदर्भामध्ये एक छोटीशी माहिती आहे इथं मित्रांनो, की यामध्ये मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे ई के वाय सी करावायचे आहे. तसेच महिला व बालविकास विभागाची यू I D आयने नियुक्त केलेली आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सीच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पात्र पात्र लाभार्थी महिलांची इथे पाहू शकता की पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासन विचाराधीन होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता की यामध्ये ई के वाय सीच्या संदर्भामध्ये हा जी आर आहे. तर आपल्याला ही ई के वाय सी कोणत्या पोर्टलवर जाऊन करायची आहे त्यासाठी ही इथं माहिती संपूर्ण पाहू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या हे एक पोर्टल आहे. या पोर्टलवर जाऊन Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेब पोर्टलवर सदरची ई के वाय सीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई के वाय सीबाबत करावयाची कारवाईची माहिती यामध्ये दिलेली आहे. तसेच मित्रांनो यामध्ये पाहू शकता की महत्त्वाचा जो काही इथं पॉईंट आहे त्यामध्ये तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्यांच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई के वाय सी करणं बंधनकारक राहील. मित्रांनो यामध्ये या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्यांच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थ्यांनी ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. तसेच पुढे पाहू शकता यामध्ये मित्रांनो की आता ई के वाय सी करण्याच्या काही सोप्या स्टेप्स आहेत ते आपण पाहूया. The directly मित्रांनो ज्या प्रोसेस आहे की या प्रोसेसने तुम्हाला ही ई के वाय सी आपल्या मोबाईलवरून लॅपटॉपवरून घरच्या घरी करू शकता. तर सर्वात प्रथम तुम्हाला मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्यक्षात ई के वाय सीबाबत करावयाच्या कारवाईबाबतच्या काही माहितीचा हा चार्ट आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही इथे चार्ट पाहू शकता. तर सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला मोबाईल आपला ओपन केला किंवा लॅपटॉप ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला सर्वप्रथम या वेबसाईटवरती जायचं आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. तर या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर ई के वाय सी बॅनरवरती क्लिक करायचं आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही खाली पाहू शकता, थोडंसं स्क्रोल करूया आपण. तिथं गेल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला ई के वाय सी form उघडेल. लाभार्थ्यांनी त्याच्यामध्ये आधार क्रमांक, पडताळणी सांकेतिक कोड, कॅप्चा म्हणजेच कॅप्चा कोड तुम्हाला तो फिल करायचा आहे. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो इथपर्यंत आल्याच्या नंतर तसं तुम्हाला खाली यायचं आहे की यामध्ये ई के वाय सी या आधीच पूर्ण झाले आहे किंवा नाही हेही तपासले जाईल. तसेच इथं ऑप्शन येतील मित्रांनो होय किंवा नाही, त्याच्यामध्ये ई के वाय सी आधी पूर्ण झाली आहे असा संदेश प्राप्त होईल. तसेच इथं पाहू शकता की यामध्ये आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे का नाही हेही तपासलं जाईल. त्याच्यानंतर पुढच्या स्टेप्स पाहू शकता मित्रांनो, यामध्ये आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश. तसेच इथे पाहू शकता की लाभार्थ्यांच्या आधार लिंक्ड मोबाईल नंबरवर प्राप्त झालेला ओ टी पी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट या बटनावर क्लिक करावे लागेल. तसेच पुढे पाहू शकता की त्याच्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये नंतर ई के वाय सी असं एक पेज तुमच्या तिथं ओपन होईल. त्याच्यानंतर तिथे पती, वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी तसेच सांकेतिक कोड नमूद करायचा आहे. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी संमती दर्शवून सेंड ओ टी पी बटनावर क्लिक करायचं आहे. तर अशा काही छोट्या छोट्या आणि सोप्या स्टेप्स आहेत मित्रांनो. या स्टेपनुसार तुम्हाला फॉलो केलं तर तुमची ई के वाय सी घर बसल्या तुम्हाला करता येईल. त्याच्यानंतर मित्रांनो इथे पाहू शकता की नंतर पती, वडील यांच्या आधार लिंक्ड मोबाईलवर प्राप्त झालेला ओ टी पी स्क्रीनमध्ये टाकून सबमिट या बटनावर क्लिक करा. त्याच्यानंतर पुढे थोडंसं स्क्रोल करूया मित्रांनो आपण. तर यामध्ये यानंतर लाभार्थ्यांनी त्याचा जात प्रवर्ग पर्याय निवडावा, तसेच खालील बाबी प्रमाणित डिक्लेरेशन कराव्यात. तर यामध्ये एक नंबरचा जो मुद्दा आहे तो पाहू शकता मित्रांनो की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत, तर तुम्हाला याचं होय किंवा नाहीमध्ये उत्तर द्यायचं आहे. तसेच दोन नंबरचा पॉईंट पाहू शकता की माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे, याच्यामध्ये होय नाही हा पर्याय तुम्ही इथं क्लिक करू शकता. नंतर चेक्स बॉक्स क्लिक करून सबमिट बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमची के वाय सी ही सक्सेस झाली आहे म्हणून तुम्हाला असा मेसेज येईल, सक्सेस तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असं तुम्हाला यामध्ये मेसेज येईल. तर मित्रांनो घरच्या घरी मोबाईलवरून तुम्ही ही ई के वाय सी अगदी सोप्या अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्ही या फॉलो करू शकता आणि आपली जी काही ई के वाय सी आहे मित्रांनो ती घरबसल्या तुम्ही मोबाईलवरून करू शकता. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेतील ई के वाय सी करणं हे बंधनकारक आहे, त्याविषयी एक जी आर आणि एक शासन निर्णय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तसेच सोबतच त्याच्यामध्ये मित्रांनो त्या जी आरमध्ये त्याच्या काही स्टेप्स दिल्या आहेत, त्या स्टेपनुसार तुम्हाला वेब पोर्टलवरती जाऊन आपलं ई के वाय सी करायचं आहे. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेविषयी के वाय सी या संदर्भामधला एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.